रामकृष्ण हरी. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सब संतन की जय. आज आपण ज्ञानेश्वरी अध्याय दुसरा यामधील 238 नंबरची ओवी आज आपण चिंतनाकरता घेतली आहे. ओवी अशी आहे बघा. जैसी दीप कैका धाकुटी परी बहु तेजाते प्रगती, तैसी सद्बुद्धी हे थेकुटी म्हणून आहे. दुसरा अध्याय सांख्ययोग या अध्यायामधील 238 नंबरची ओवी. या ओवीमध्ये भगवंत अर्जुनाला सांगतात की अर्जुना, ज्याप्रमाणे दीपकलिका म्हणजे दिव्याची ज्योत धाकुटी म्हणजे लहानच असते, पण ती दूरवर बहु पुष्कळ असं तेज प्रगट करते, बहु तेजाते प्रगती. त्याप्रमाणे सद्बुद्धी ही अल्प असली, लहान असली, थोडी असली तरी तिला लहान मानू नये. कारण की निश्चयात्मक जी बुद्धी आहे, निश्चयात्मक ईश्वरनिष्ठ बुद्धी एकच आहे आणि तीच सद्बुद्धी आहे. भगवंत अर्जुनाला सांगताना म्हणतात की अनिश्चयी पुरुषाच्या बुद्धीला भेदाचे अनेक फाटे फुटलेले असतात, त्याच्यामुळे जी ईश्वरनिष्ठ निश्चयात्मक बुद्धी आहे तीच सद्बुद्धी आहे. आणि अर्जुना, विचार प्रवीण विवेकी लोक या सद्बुद्धीची अनेक प्रकारे इच्छा करतात, कारण ही सद्बुद्धी दुर्मिळ आहे. ज्याप्रमाणे दगडासारखा दिसणारा परीस दगडाप्रमाणे विपुल आणि पाहिजे तेवढा मिळत नाही, अमृताचा कणही सुदैवाने प्राप्त होतो. आणि का सारिखा बहुवसू जैसा न जोडे परिसू, का अमृताचा लेशू दैवगुणे. त्याप्रमाणे परब्रह्म हे जिचे शेवटचे ध्येय आहे ती सद्बुद्धी फार दुर्लभ आहे. तैसा ईश्वरा वाचून काही जिये आणिक लानी नाही, ते एकची बुद्धी पाही अर्जुना जगी. ज्याप्रमाणे गंगेला अंतिम विश्रांती स्थान सागरच असतं, त्याप्रमाणे जिला परब्रह्मा वाचून अन्य विषयच नाही तीच जगात एक सद्बुद्धीच आहे. आणि या सद्बुद्धीमुळेच मानव हा संसार सागर तरू शकतो. म्हणून नाथ महाराज म्हणतात की संसार तरावया मुख्य सद्बुद्धिगाराया, रिगमो नाही अनेक उपाया, व्यर्थ काया शिनावे. या उलट जी दुर्बुद्धी असते ना, ती अनेक प्रकारच्या विचारांना भुलते. अविवेकी म्हणजे मूर्ख लोकच हिच्या ठिकाणी रमतात. पार्था, त्या पापी दुर्बुद्धी असणाऱ्या अविवेकी लोकांची स्वर्ग एक संसारात मनोवृत्ती गुरफटल्यामुळे त्यांना स्वर्ग, संसार, नरक हेच प्राप्त होतात, परंतु त्यांना कधीही आत्मसुखाचे म्हणजे परमेश्वराचे, परमात्म्याचे दर्शन कदापिही होत नाही. सद्बुद्धी ही परमेश्वराने दिलेली अलौकिक देणगी आहे, अलौकिक भेट आहे.
या बुद्धीचं वैभव सांगताना हरिपाठात माऊली म्हणतात, बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे, एका केशराजे सकळ सिद्धी. बुद्धीचं श्रेष्ठत्व, थोरपणा हे एक परमात्म्याला प्राप्त करण्यातच आहे. कारण एक परमात्मा हाती आला की मग बाकी काही शिल्लकच राहत नाही आणि रिद्धी सिद्धी तर पायी लोळण घालतात. म्हणूनच तर माऊली विश्वात्मक देवाकडे मागणे मागताना प्रारंभीच मागते की जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. हे माऊली विश्वात्मक देवाकडे प्रारंभीच मागणे मागतात. व्यंकटी म्हणजे बुद्धी. जे खळांची व्यंकटी सांडो म्हणजे दुर्जनांची दुष्ट बुद्धी, दुर्बुद्धी नाहीसी हो, त्यांना सद्बुद्धी प्राप्त हो, म्हणजे सत्कर्माकडे ते प्रवृत्त होतील, सत्कर्माची त्यांना आवड निर्माण होईल. आणि पहिलं मागणं माऊलीने हेच मागितलं आहे की बुद्धीचं परिवर्तन, कारण की तिथे सगळ्या परिवर्तनाचं मूळ आहे. एक बुद्धी बदलली की सगळं जीवनच बदलून जातं. आपण व्यवहारात म्हणतोच ना, किती माणूस बदलला हो, किती माणूस बदलला. बदलला म्हणजे काय, हाताच्या जागी पाय आणि पायाच्या जागी हात आले का? नाही, बुद्धी बदलली त्यामुळे जीवन बदलायला, माणूस बदलला म्हणजे काय की त्याची बुद्धी बदलली आणि बुद्धी बदलली म्हणून त्याचं जीवन बदललं. आणि बुद्धी बदलली की जीवन बदलायला वेळच लागत नाही. म्हणूनच तो तुकोबाराय सांगतात आहे आपल्याला, बुद्धीचा पालट धरारे काही, मागुता नाही हा मनुष्य देह. बुद्धी बदलली की दोष निवृत्त व्हायला लागतात. आपल्याला गुरुंनी सांगितलेलं साधन सोपं वाटायला लागते, त्याच्यावरचा विश्वास वाढतो. बुद्धी बदलली की वाल्याचा वाल्मिकी सुद्धा व्हायला वेळ लागत नाही. आणि या बुद्धीमुळेच आपल्याला आत्मज्ञान होते. बुद्धी निश्चय आत्मज्ञान ब्रह्मरूप भावी आपना आपण ब्रह्मनिष्ठा राखे पूर्ण तत्परायण अहर्निशी. बुद्धीनेच परमात्मा कळतो. कसा कळतो ते एक उदाहरण सांगते, अगदी आपल्या सर्वांच्या परिचयाचं आहे. जसं गाईच्या सर्वांगामध्ये दूध असते, पण ते आपल्याला कुठूनही काढता येत नाही. आपण म्हटलं जर गाईच्या तोंडातून काढता येईल पाईप टाकून, किंवा इंजेक्शनद्वारे तिच्या शरीरातून आपल्याला काढता येईल दूध, पण गाईचं दूध आपल्याला कुठूनही प्राप्त होऊ शकत नाही. मग ते गाईचं दूध कुठून प्राप्त होईल? तर तिच्या सडातूनच आपल्याला प्राप्त होईल. तसं या जगात कणाकणामध्ये सर्वांच्या अंतर्यामी परमात्मा आहे, पण तो कशामुळे कळतो? तर केवळ आणि केवळ फक्त बुद्धीमुळेच कळतो, अन्य मार्गाने नाही. एरवी सर्वांच्या हृदयदेशी मी अमुका आहे ऐसी, जी बुद्धी स्फुरे अहर्निशी ते वस्तू गामी. काय स्फुरे? तर बुद्धी स्फुरे. म्हणजे जी बुद्धी जागृत असते, जी बुद्धी शुद्ध असते, त्या बुद्धीलाच परमात्मा कळतो किंवा जाणता येतो. परमात्मा स्वयं प्रकाशित आहे, त्याचं प्रकाशन करावं लागत नाही. बुद्धीला परमात्मा कळतो हा शास्त्र सिद्धांत आहे, पण कोणत्या बुद्धीला? जी बुद्धी शुद्ध आहे, जी बुद्धी निर्मळ आहे, जी बुद्धी सात्विक आहे, जी बुद्धी पवित्र आहे, तिलाच परमात्मा कळतो. तुकोबाराय म्हणतात, बुद्धीचे अनेक बुद्धीचे तरंग, क्षणोक्षणा पालती रंग, धरू जाता संग तव तो होय बाधक.
अनेकत्वाला प्राप्त झालेली बुद्धी उपयोगाची नाही. जी बुद्धी परमात्म्याची पतिव्रता असेल तिलाच परमात्मा मिळतो. पतिव्रता म्हणजे काय? की जी परमात्म्याशिवाय दुसरा विचारच करत नाही, दुसरा विषयच नसतो, हिलाच आपण अनन्यता असं म्हणतो. आणि हीच बुद्धी परमात्म्याचं दर्शन करून देण्याची अधिकारी आहे किंवा हीच बुद्धी आपल्याला परमेश्वरापर्यंत पोहोचवणारी आहे. तेवी सत्स्वरूप रुचलेपणे बुद्धीचे ऐसे अनन्य होणे ते सत्वशुद्धी म्हणे केशी हंता. जशी नदी समुद्राशी अनन्य होते म्हणजे अन्य राहत नाही, तिचं स्वतःच असं वेगळं वेगळं पण राहत नाही, तशी बुद्धी परमात्मा स्वरूप होते, परमात्मामय होते. आणि म्हणूनच तुकोबाराय देवास विनवणी करतात, काय हे स्थिर राहील बुद्धी काय अरिष्ट, काय हे स्थिर राहील बुद्धी काही अरिष्ट न येईल मधी, धरिले ते जाईल सिद्धी शेवट तो कधी मज न कळेल. मी परमार्थास लागलो आहे तर माझी बुद्धी शेवटपर्यंत टिकून राहू दे. दुर्बुद्धी ते मना कदा नुपजो नारायणा. बुद्धी सात्विक आणि स्थिर राहण्यास दोन उपाय आपल्याला सांगितलेले आहेत. एक म्हणजे सात्विक अन्न खावं आणि दुसरं म्हणजे सतत संतांची संगत करावी आणि तिसरं म्हणजे संत सदग्रंथ वाचन करावे आणि परमेश्वराला प्रार्थना करावी. दुर्बुद्धी ते मना कदा नुपजो नारायणा, आता मज ऐसे करी तुझे पाये चित्ती धरी, उपजला भावो तुझे कृपे सिद्धी जावो, तुका म्हणे आता लाभ नाही या परता. दुर्बुद्धी ते मना कदा नुपजो नारायणा. तुकोबाराय आपल्या सगळ्यांसाठी परमेश्वराला सांगतात की हे देवा, दुर्बुद्धी कधीही होऊ देऊ नकोस. आणि म्हणून सद्गुरू वामनराव पै सुद्धा त्यांच्या प्रार्थनेमध्ये आपल्याला सतत सांगतात की हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. सगळ्या संतांनी आपल्याला परमेश्वराजवळ प्रार्थना करताना सद्बुद्धीचंच मागणं मागायला सांगितलं आहे. विश्वात्मक देवाकडे माऊलींनी सुद्धा सगळ्यांसाठी जे खळांची व्यंकटी सांडो आपल्याला सद्बुद्धी द्यावी हीच प्रार्थना केली आहे. आपण सुद्धा भगवंताला सद्बुद्धीच मागूया. झालेली सेवा माऊलीच्या चरणी अर्पण करते आणि आपल्या सगळ्यांना माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. रामकृष्ण हरी.